D Ed B Ed pass होऊन नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, कोणत्याही प्रकारची T E T, C T E T अथवा टेटची गरज नाही. कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया सुरू. बघा, या जिल्ह्याची भरती प्रक्रिया सुरू झालो असून ऑफलाईन फॉर्म भरणे सुद्धा सुरू झाले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नेमके आपण किती मुदत आहे व काय काय डॉक्युमेंट लागतील हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, जर महाराष्ट्र शासनाने सुरुवातीला वीसच्या आतील पटसंख्येवर कंत्राटी शिक्षक व निवृत्त शिक्षक नेमण्याचे ठरवले होते. त्यानंतर तो जी आर मागे घेऊन त्या ठिकाणी दहाच्या आठच्या पटसंख्यांवर एक डी एड बी एड शिक्षक व एक नियमित शिक्षक नेमण्याचे ठरवले. त्या ठिकाणी निवृत्त शिक्षकांना डावलण्यात आले. म्हणजेच मित्रांनो, डी एड आणि बी एड जर तुम्ही पास असाल तर आपल्यासाठी नोकरीची सुवर्ण संधी आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषद शाळांमध्ये ही नोकरी मिळणार असून त्याचं मानधन देखील चांगल्या प्रकारे दिले जाणार आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघूया नेमकी कोणत्या जिल्ह्याची पुन्हा जाहिरात आली व संधी आपल्यासाठी कुठं चालून आलेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे. आपण जर कधी बघितलं तर जिल्हा परिषद धुळे शिक्षण विभाग. बघा, जिल्हा परिषद धुळेमधील प्राथमिक शिक्षकांची पेसा क्षेत्रातील व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याबाबत बघा या ठिकाणी दिलं आहे मित्रांनो. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडील शासन निर्णय संकीर्ण या ठिकाणी निर्णय दिला आहे तेवीस नऊ दोन हजार चोवीस अन्वये पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होई पाहतो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत निर्देश प्राप्त झालेले आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद धुळेमधील पेसा क्षेत्रातील रिक्त असलेल्या जागेवर व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षकांची पदे तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने भरण्यासाठी बघा दिलं मित्रांनो मुदत दिली दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. म्हणजे मित्रांनो शेवटची मुदत आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सुट्टीचा दिवस वगळता अखेर कार्यालयीन वेळेत आवेदनपत्र शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद धुळे या कार्यालयात मागवण्यात येत आहे. आवेदनपत्र मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांच्या नावे सादर करावे. सदर पदासाठी प्रतिमहा मानधन बघा मित्रांनो या ठिकाणी मानधन पंधरा हजार रुपये देण्यात येणार आहे. तरी मित्रांनो इयत्ता एक ते पाच साठी शैक्षणिक पात्रता धारण करत असलेल्या सर्व प्रवर्गातील इच्छुक उमेदवारांनी खालील कागदपत्रांसह सादर करावे. आवेदनपत्र खाली बघा कोणकोणते कागदपत्र लागणार आहे मित्रांनो. शिक्षक अभियंता बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीस उत्तीर्ण, एस एस सी प्रमाणपत्र, एच एस सी प्रमाणपत्र, D Ed D T Ed D T Ed गुणपत्रक व प्रमाणपत्र, T E T C T E T marksheet प्रमाणपत्र, संगणक म्हणजे M S C I D प्रमाणपत्र व आधार कार्ड. पण मित्रांनो हे जर तुम्ही अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी ही फक्त पेसा क्षेत्र तसेच ज्या मित्रांना पेसा क्षेत्रामध्ये म्हणजे एस सी एस टी उमेदवार असतील तर त्यांना T E T C T टीची गरज आहे. पण ज्या दहाच्या आठ पटसंख्येच्या शाळांवर अशा शिक्षकांवर डायरेक्ट डी Ed B Ed शिक्षकांची नेमणूक होणार आहे. तरी मित्रांनो, सदर ठिकाणी अर्ज टाकण्यास विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.